अरळगुंडी येथे मतदान केंद्रातच एकावर फायटर पंचने हल्ला, दोघांविरोधात गडहिंग्लज पोलिसात दाखल झाला गुन्हा. बूथ बाहेरील पोलिसांकडे तक्रार करण्यावरून केला हल्ला. गडहिंग्लज तालुक्यातील अरळगुंडी येथे एका पोलिंग एजंटवर दोघा भावांनी थेट मतदान केंद्रातच चाकू आणि फायटरने हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. यामध्ये पोलिंग एजंट सदाशिव गुरुसिद्धा लखुंडे हे गंभीर झाले आहेत. तर त्यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी ओंकार राजेंद्र संधी आणि दीपक राजेंद्र संधी या अरळगुंडीमधीलच दोघा भावांविरोधात गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विद्या मंदिर अरळगुंडी येथील मतदान केंद्रावर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान प्रक्रिया सुरू होती. 9:30च्या दरम्यान मतदान केंद्रात विनाकारण वावरण्यासंदर्भात लखुंडे यांनी ओंकार संधी यांची बूथ बाहेरील पोलिसांकडे तक्रार केली. यावरून चिडलेल्या संधी याने त्यांच्या भावासह लखुंडे यांच्यावर हल्ला केला. यामध्ये ओंकार याने त्यांच्याकडील फायटर पंचने तर दीपकने छोट्या चाकूच्या सहाय्याने लखुंडे यांच्यावर हल्ला केला. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील यांनी तत्काळ धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. खाजगी वाहनाने लखुंडे यांना उपचारासाठी गडहिंग्लज येथील उपजिल्हा रुग्णालयात रवाना केलं. नंतर काही काळ विस्कळीत झालेली मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत सुरू झाली. त्यानंतर अरळगुंडी येथील केंद्रावर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवून मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.